शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या स्वागत आहे. सत्तावीस रुपये प्रति लिटर विसरा, आता या नव्या दराने होणार दुधाची खरेदी. राज्यातील सह सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादन शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा शासनाने पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेतलेला नि बैठकीत निर्णय घेतला होता. तसेच यावेळी तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ एलला सत्तावीस रुपये प्रति लिटर एस असा दर देण्याचा या दावा यावा असा निर्णय घेण्यात आला होता. तर शेतकरी मित्रांनो, तर आता आपण पा- आज पाहणार आहोत दूध अनुदान शेतकऱ्याच्या मुळावर काय आहे, दूध उत्पादन उत्पादनात आपल्या शेतकऱ्याच्याच मुळावर काय आहे सरकार. आणि शेवट शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि जाता वेळेस तुम्ही व्हिडिओला पण लाईक करा. तर आता सुरू करू आपण, पूर्णपणे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कृषी, पशुसंवर्धन, दूध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्या वतीने आज शुक्रवारी म्हणजे काल शुक्रवारी दिनांक पंधरा जान पंधरा दिनांक जाहीर केलेल्या पत्रानुसार तेरा मार्च बुधवार रोजी झालेल्या मंत्रिमंडळात बैठकीत एक निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे राज्यातील सर्व सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादन शेतकऱ्यांना तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ असलेल्या प्र गुणप्रतिकेकरिता सत्तावीस रुपये प्रति लिटर न देता आता नव्याने तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एन एस एस दुधाकरिता अवघे पंचवीस रुपये देण्यात येणार आहे. राज्य राज्यभरातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादन शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा शासनाने पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या बैठकीत निर्णय घेतला होता. तसेच यावेळी पा तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफला सत्तावीस रुपये प्रति लिटर असा दर देण्यात यावा असा निर्णय घेण्यात आला होता. तर त्यानंतर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी याबद्दल करत हे अनुदान आणखी काही दिवस पुढे वाढवण्यात वाढवण्यात यावे असा निर्णय घेतला होता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळाला. मात्र प्रत्यक्षात हे अनुदान अद्यापही काही शेतकऱ्यांच्या खात्यावर न आल्या आल्याने शेतकरी विचार विचारणा करत होते. त्यातच अकरा मार्च दोन हजार चो अकरा मार्च दोन हजार चोवीस दूध व्यवसाय रोजी दूध व्यवसाय विकास अनुयुक अनुयुक्ती यांनी ज्या शेतकऱ्यांचे अनुदान रखडलेले आहेत ते अंतिम यादी सं संकलन यादींना केंद्रांना जमा करण्यासाठी मुदतवाढ दिली होती. मात्र या नव्याने या नव्या पंचवीस रुपये प्रति लिटर निर्णयामुळे दूध उत्पादन शेतकऱ्यांना आर्थिक टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. कधी चारा टंचाई तर कधी विविध सं साथीच्या साथीच्या आजाराची पशु पशुधनावर होणारी बरसात तर कायमस्वरूपी असलेले दूध व्यवसायात दर प्रश्न प्रश्न या दूध उत्पादन शेतकरी सतत र भरकटत आहे आला होता. यातून अनेक आंदोलन उभी राहिली, उपोषणही झाली. मात्र यावर कायमचा तोडगा काही निघाला नाही. असेच एक आंदोलन काही दिवसापूर्वी राज्यभरात झाले. त्यातून काही अंशी मार्ग का अशी मार्ग काढण्यासाठी विद्यमान शासनाने दूध उत्पादन देण्याचा तोडगा काढला होता. मात्र आता नव्याने नव्या आदेशानुसार आदेशामुळे दूध उत्पादन शेतकऱ्यांना पुन्हा मेट्याकुला आला होता. तर शेतकरी मित्रांनो, सर सरकार हे आपल्या दूध उत्पादन शेतकऱ्याच्या मुळावर आहे. तर तुम्ही दूध उत्पादक शेतकरी असाल तर चॅ व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा करा बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. तर धन्यवाद.